विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाट्रान्सकोकडून घेण्यात येणारी परीक्षा म्हणजेच ज्युनियर असिस्ट ज्युनियर इंजिनियर या परीक्षेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा जी सात सप्टेंबरला होणार होती ती आता पुढे ढकलण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, याचं कारण असं आहे की सात सहा आणि सात सप्टेंबरला गणेश विसर्जन असल्यामुळे मोठा संपूर्ण राज्यातील पोलीस बंदोबस्तात असल्यामुळे परीक्षा सेंटरवर म्हणजे एक्झाम सेंटरवर कुठलीही सुरक्षा उपलब्ध राहणार नाही. या कारणासाठी ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या परीक्षेचं जे पुढील नियोजन आहे ते लवकरच तुम्हाला तुमच्या एस एम मोबाईलवर एस एम एस आणि ईमेलद्वारे प्राप्त होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तशीच ऑफिशियल अपडेट महाट्रान्सकोकडून येणार आहे. तसेच गणपती महोत्सव हा संपूर्ण राज्यासाठी म्हणजे राज्य महोत्सव म्हणून शासनाने आता घोषित केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे या काळात होणाऱ्या संपूर्ण ज्या परीक्षा आहेत, विद्यापीठाचे असो की स्पर्धा परीक्षा, या या काळात होणाऱ्या सगळ्याच परीक्षा आता समोर ढकलण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हाला असेच जर ऑफिशियल अपडेट महाट्रान्सकोकडून येणारा ऑफिशियल अपडेट जर पाहिजे असेल तर टेले आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला पुढे येणारे नवीन नवीन अपडेट्स आणि ऑफिशियल नोटिफिकेशन त्या चॅनलवर तुम्हाला मिळत जातील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि असेच अपडेट्स तुम्हाला मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.